भास्कर आंबेकर यांनी विकासाच्या मुद्द्यावर विधानसभा निवडणूक लढवावी, जालना शहरातील नागरिकांना लावले बॅनर. जालना शहरात बॅनर लावल्याने चर्चेला उधाण. जालना महानगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष तथा ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी आगामी विधानसभा निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढावी असे बॅनर जालना शहरात झळकल्याने चर्चेला उधाण आलंय. माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांनी जालना शहराचा विकास केला असून यामध्ये छत्रपती संभाजी महाराज उद्यान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, उड्डाण पूल, जालना शहरातील रस्ते, मास्टर फुलंब्री नाटक, वीर दामोदर सावरकर जलतरण तलाव, जालना जायकवाडी पाईपलाईन असे विविध विकास कामे भास्कर आंबेकर यांच्या नगराध्यक्षांच्या कार्यकाळात झाले असून आता तेच बॅनर विकासाच्या मुद्द्यावर विधानसभा निवडणूक लढावी असे बॅनर जालना शहराच्या नागरिकांच्या वतीने झळकवल्याने जालना शहरात चर्चेला उधाण आलंय.